Hello friends, welcome back to my channel. तर आज होता संडे आणि आज तुलसी विवाहसुद्धा होता. सकाळी सकाळी नाश्त्याला मी फक्त चहा आणि ब्रिटानियाचे ते दोन रस खाल्ले. फायनली आम्ही आणला डीमार्टमधून आणला यावेळी. आणि ह्या मॅडम झालेल्या आहेत भूतकडे, कारण की तिने दिवाळीसोबतच हॉली हॅलोवीन पण जास्त सिरियसली घेतलं आहे. सो इकडे तिचा भूताचा मेकअप झालेला आहे. काय करायचं, सारखं दमवत असते. दुपारचं जेवणही झालं, रविवार होता त्यामुळे नॉनव्हेज आणलेलं होतं आणि आजचं आमच्यात एकादशी वगैरे कोणीही पाळत नाही, सो प्लीज मला सांगू नका की नॉनव्हेज कसं काय केलं. तर आज संडे होता आणि तुलसीचं लग्न पण होतं, तर मीच फक्त नॉनव्हेज खाल्लं. आहोंनी आमच्या व्हेज खाल्लं होतं, कारण की ते पूजा करणार होते संध्याकाळी आणि मग त्यांनी संध्याकाळी नॉनव्हेज खाल्लं. तर असो, तर आज मटण केलं होतं. असं पातळ रस्सा त्यांना आवडतो, त्याच्यासोबत भाकरी, भाकरी त्यामध्ये चुरून एक नंबर लागते. तर माझ्या काकेमध्ये मॅडम बसल्या होत्या आणि त्यांना घेऊनच मला ताट वाढून घ्यायचा टास्क होता. सो डिफिकल्ट असतं आणि खूप इरिटेट होतं. असं वाटतं कधी कधी सुखाने कधीतरी बसून जेवायला कधी मिळेल आपल्याला, असं होतंय मला कधी कधी. पण असं होतं, आता ती जेव्हा स्कूलला जाईल त्यावेळेला मला कदाचित पुन्हा फ्री जशी होते मी आधी <laughs> तसं फील होईल थोडंफार. सो इकडे मी वाढून घेतलेलं आहे आणि आता मी जेवणार. भूक तर इतकी लागली होती, कारण की तीन वाजलेले आणि सगळी कामं आवरली होती. आहोसुद्धा गेलेले तुळशी लग्नाचं साहित्य आणण्यासाठी. सो बाकीचं सगळं मला आवरायचं होतं. सो आधी जेवून घेतलं आणि पूजा काय तेच करणार होते, सो त्याचं टेन्शन नव्हतं. फक्त मला माळा बनवायच्या होत्या, तर मला इथं पटपट पटपट जेवून तेही काम करून घ्यायचं होतं. आणि असं मटण भरपूर शिजलेलं असं लागतं त्यांना. सो मलाही तसंच आवडतं की बाबा असं खूपच कठीण असं नाही, तर ते चांगलं बोट लावलं की तुटलं पाहिजे. Then madam मांडीवरच झोपी गेल्या आणि मला हार करायचे होते. सो इकडे माझी कसरत सुरू आहे आणि ती आजकाल तिचं फीड जसं बंद केलं आहे तसं ती थोडीशी रडते. आणि आधी तरी ऑप्शन होता माझ्याकडे तिला शांत करण्याचा, आता तिला घेऊन बसण्याशिवाय दुसरा ऑप्शन नसतो. Then संध्याकाळी थोडे फटाकडे उडवले, खूप दिवसांनी उडवले मी. मला असं वाटतं की जेव्हा लहान होते सातवी आठवीत तेव्हा लास्ट टाइम उडवले असेल, म्हणजे इतके असे मन भरून. आणि त्यानंतर हे होते शिल्लक, ह्यातले मी थोडे आमच्या बाबूला पण दिले होते, कारण मी म्हटलं आरू काही आवडीने उडवत नाही आणि मुलांना हौस असते मुलींपेक्षा तर.
आणि तरी पण जे होते त्याला ह्या दोघी घाबरतच होत्या. मग मीच उडवून टाकले, म्हणलं फायनली संपूया जे काय होते ते. आणि ठेवले की नाही की रोज संध्याकाळी ते असतं, तिचं रड चालू असतं की बाबा पप्पा चला फटाकडे उडूया फटाकडे उडूया. सो मी विचार केला की ते संपवून टाकूया. आणि सगळीकडे असं आज Tulshi vivah म्हणजे दिवाळीचा शेवटचा स हे म्हणू शकता तुम्ही. अजून देवदिवाळी पण असते, पण हाच एक मोठा इव्हेंट असतो की ज्या दिवशी दिवाळी संपते शक्यतो. सो इकडे आराध्या सुद्धा ट्राय करते फटाकडे लावण्याचं. मला भीती वाटते कारण तिचे तिने जो हेवी ड्रेस घातलेला तोही तिला बदलायला लावला मी. आणि मला भीती वाटते कारण ते ठिणगी जरी उडली की नाही तरी पण ते, आणि जो आपला फुलफुल बाजा असतो ना त्यांनी सुद्धा भयानक भाजतं. सो भीती वाटते आता मुलींना भाजलं तर काय असं वाटतं. <laughs> सो मीच नाही अलाव करत त्यांना फटाकडे जास्त उडवण्यासाठी. आणि गेल्या वर्षी पण नव्हते उडवले, आणलेले भरपूर सारे, पण त्या त्यांना मी नव्हते उडवून दिले. पण यावेळेला म्हणलं असू दे, ते हे एज असतं, आत्ता नाही एन्जॉय केलं तर कधी करणार. आणि आपण सुद्धा लहानपणी एन्जॉय केलंय. हा पोल्युशन थोडंफार होणार, बट आपण कुठे रोज उठून फटाकडे उडवतो, सो एखाद्या दिवशी चालतं. Then इकडे दिवाळी सॉरी तुळशीचं लग्न आम्ही लावलं होतं मस्तपैकी. त्याचं डेकोरेशन कसं वाटलं मला नक्की सांगा. हा वेगळ्याच प्रकारचा एक फटाकडा आणला होता, इतका युनिक होता हा. ह्याला पाहून <laughs> मला हसायला येत होतं कारण तो अचानकच पेटत होता आणि असा वेड्यासारखा असा फिरत होता. बघा ना कसा फिरतोय तो. मी त्याला नाव दिलं होतं वेडा फटाकडा. Then सगळे लोक असे जरा जरा फटाकडे उडवत दारामध्ये छान वाटत होत्या, दिवाळी वाईब्स छान येत होत्या. आणि इकडे आमची पूजा पण आता म्हणलं थोडं थोडं साहित्य आत न्यावं कारण संध्याकाळ झालेली आणि पुन्हा बाहेरच ठेवू शकत नव्हतो. सो आणि इकडे आमचा हॅलोविनचा मेकअप कसा दिसतोय मला नक्की कॉमेंट करून सांगा. तिने पूर्ण केचपेननी तोंडावर गिरगुटून घेतले आणि ते काय केल्याने जाईन आणि ती पुसूही देत नाहीये. दिवसभर मी त्याच्याच मागे होते की बाबा पुसून घेशील, पण नाही घेतलं तिने. Then या दोघींना चीज मॅगी खायची होती, सो थोडीशी मॅगी बनवली आणि असा संपवला माझा दिवस. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि सुरक्षित राहा.